याचा मला स्वार्थ अभिमान आहे का माझ्या हस्ते आज बाबांच्या मंदिराच्या गेटवर मी स्वतः तोरण बांधलं, त्याचा मला खूप आनंद वाटतोय का या सगळ्या रामनवमीमध्ये आनंदाचा क्षण, सगळ्यात आयुष्यातला आनंदाचा क्षण माझ्यासाठी आज घडला.
त्या आंब्याच्या पानांवरती राम नावाचा जप या ठिकाणी केला आणि विशेष म्हणजे या रा-, आंब्याच्या पानांवरती मुस्लिम समुदायांनी सुद्धा त्यावरती राम नामाचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते लिहिलं गेलं. ही आमच्या
सुशील गुरूंनी जे सांगितलं महत्व ते खरोखर तसंच आहे. आणि विशेष मला अंगाला काटा आला ज्यावेळेस अध्यक्षांनी सांगितलं की त्यांच्या जीवनातल्या वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा हा बाबांच्या, अ, द्वाराला स्वतः त्यांच्या हाताने वर चढून तोरण बांधण्याचा योग आला, हे त्यांचं नशीब आहे. आणि खरोखर सांगतो, असा अध्यक्ष लाभला आमच्या शिर्डीकरांसाठी की ज्यात सर्वजण झुकून काम करताय.
श्रीरामनवमी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने अध्यक्ष दीपक वारुळे यांच्या नेतृत्वात विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम आयोजित करत हा सोहळा ऐतिहासिक करण्याच्या दृष्टीनं सर्वच शिर्डी ग्रामस्थ मनोभावे आपली आपली जबाबदारी पार पाडताना दिसून येत असून पालखी स्वागत कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब गोंदकर, सचिन तांबे यांनी सकाळी पालखी स्वागत कक्षाचं स्वागत करत प्रथम दोन पालखी पदयात्री यांचं स्वागत करत त्यांचा यथोचित सन्मान केला. यावेळी सर्व शिर्डी ग्रामस्थ तसेच साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी आवर्जून हजेरी लावली आहे. यानंतर मनसेचे दत्तात्रय कोते यांच्या संकल्पनेतून शिर्डी शहरात श्री रामनवमी निमित्त हिंदू धर्मात शुभप्रसंगी महत्त्वाचं स्थान असलेले आंब्याच्या पानांचं तोरण सर्वत्र लावण्याचा विडा हाती घेतला असता महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात या आंब्याच्या पानांवर श्रीराम नाव लिहून तोरण दत्तात्रय कोते यांच्याकडे सुपूर्द केलंय. शुभप्रसंगी प्रथम निमंत्रण आणि मान हा गणपती बाप्पाचा असल्यानं श्रीरामनवमी यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांच्यासह सर्वांनी श्री साईबाबा मंदिरात जा, श्री गणेश मंदिर, श्री साईबाबा समाधी मंदिर, श्री मारुती मंदिर आणि द्वारकामाई येथे आंब्याचं तोरण बांधलंय आणि तसे साईबाबांच्या समाधीवर व गुरुस्थानी आंब्याचं तोरण वाहिलं. माझ्या जीवनात प्रथमच मी माझ्या हातानं साईबाबांच्या समाधी मंदिराला शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आंब्याचं तोरण श्रीरामनवमी उत्सवाच्या अध्यक्ष या नात्यानं लावण्याचं भाग्य मिळालं. स्वतःला खूप भाग्यवान समजत असल्याचं सांगत दीपक वारुळे यांनी हा आयुष्यातील अविस्मरणीय दिवस असल्याचं भरल्या डोळ्यांनी सांगितलंय. तर सुशील रत्न पारखी गुरुजी यांनी हिंदू धर्माच्या प्रत्येक शुभप्रसंगी आंब्याच्या पानांचं आणि तोरणाचं महत्त्व असल्याचं सांगितलंय. तसेच दत्तात्रय कोते यांनी देखील श्रीरामनवमी उत्सव यात्रेत सहभागी होत थेट बाबांच्या मंदिरात दारी तोरण बांधण्याचं अहोभाग्य मिळालं, हा आमच्यासाठी भाग्याचा दिवस असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
ओम साईराम. आज रामनवमीच्या उत्सवाला आज सुरुवात झाली, पालख्यांचं स्वागत झालं व आज नव्याने एक उपक्रम शिर्डीकरांनी सुरू केला, तो आंब्याच्या पानांचं तोरण बाबांच्या दर्शनी गेटवर, द्वारकामाईत, मारुती मंदिरात, खंडोबा मंदिरात या सर्व ठिकाणी आंब्याच्या पानाचं तोरण एक प्रथा होती, ती ह्या वर्षापासून सुरुवात केली आणि आंब्याच्या पानाचं तोरण लावून त्यावर श्री साई राम सियावर रामचंद्र की जय असं त्यावर उल्लेख करून बाबांना रामनवमीच्या उत्सवाचं आमंत्रण त्या निमित्ताने देण्याचं काम रामनवमी कमिटीने केलं. या सर्व उपक्रमामध्ये आमचे मित्र मनसेचे नगरसेवक दत्तूभाऊ कोते यांनी पुढाकार घेऊन याची सुरुवात केली. पूर्ण शिर्डीमध्ये व मंदिर परिसरामध्ये आंब्याचे पानाचं तोरण हे आजपासून बांधण्यास सुरुवात होईल आणि खरोखर शिर्डीकरांना जुन्या गोष्टीचे उजाळा या माध्यमातून होईल का शुभ कार्यासाठी आंब्याच्या पानाचं तोरण हे प्रत्येकी दर्शनी ठिकाणी पूर्वीपासून लोक लावतात, त्याची सुरुवात या वर्षी आज झाली. याचा मला स्वार्थ अभिमान आहे का माझ्या हस्ते आज बाबांच्या मंदिराच्या गेटवर मी स्वतः तोरण बांधलं, त्याचा मला खूप आनंद वाटतोय का या सगळ्या रामनवमीमध्ये आनंदाचा क्षण, सगळ्यात आयुष्यातला आनंदाचा क्षण माझ्यासाठी आज घडला.
हिंदू धर्मामध्ये आपल्या ठिकाणी पाच पानांचं या ठिकाणी महत्त्व सांगितलं आहे. त्यामध्ये आंब्याचं पानांचं महत्त्व हे सर्वात जास्त सांगितलेलं आहे. यामध्ये चैत्र महिना सुरू झाल्यानंतर नवीन पालवी जशी फुटते तसं आंब्याच्या पानांचं तोरण आणि आंब्याच्या पानांना सुद्धा पालवी नवीन फुटत असते. त्यामुळे आपल्या शिर्डी शहरामध्ये या वर्षीपासून आपण सर्व ठिकाणी म्हणजे बाबांच्या मंदिरामध्ये गणपती मंदिर असेल, साईबाबा मंदिर असेल, हनुमान मंदिर, द्वारकामाई, त्यानंतर ज्या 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 ठिकाणी पालख्यांचं स्वागत होते त्या त्या ठिकाणी आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावून या ठिकाणी स्वागत केलं. आणि प्रथमच ही गोष्ट या ठिकाणी घडल्यामुळं खरं तर शिर्डी ग्रामस्थ म्हणून, साई भक्त म्हणून या ठिकाणी मलाही खूप मोठा आनंद आहे. आणि आपल्या रामनवमी उत्सवाचे अध्यक्ष दीपक भाऊ वारुळे यांनी त्याला संमती दिली आणि बाबांचंच कार्य आहे म्हणून या ठिकाणी आपण ती सुरुवात केली. आणि दीपक भाऊंनी आणि दत्तू भाऊंनी या ठिकाणी आपण स संगनमताने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी आंब्यांचं पानांचं तोरण लावलं आणि या शुभ कार्याला सुरुवात केली.
त्या आंब्याच्या पानांवरती राम नावाचं जप या ठिकाणी केला आणि विशेष म्हणजे या रा- आंब्याच्या पानांवरती मुस्लिम समुदायांनी सुद्धा त्यावरती राम नामाचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते लिहिलं गेलं. ही आमच्या शिर्डीची सबका मालिक एक या बाबांची जी शिकवण आहे ती अतिशय उत्तम प्रकारे सर्व धर्मीयांनी पाळली गेली आणि रामनवमी उत्सवही असाच सर्व धर्मीय या ठिकाणी साजरा करतात. हीच साईबाबांची शिकवण आहे. ओम साईराम.
मी सर्वप्रथम या संपूर्ण शिर्डी ग्रामस्थांचे, या रामनवमी यात्रा सर्व कमिटीचे व मुळ मेन म्हणजे जे आमचे अध्यक्ष मित्र झाले दीपक भाऊ वारुळे, ही साईबाबांनी दिलेली बुद्धी, हे आम्ही कोणी नाही, बाबाच करता करविता ते करून घेऊ राहिले. ही यात्रा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि बाबांचीच इच्छा होती की त्यांच्या दाराला तोरण लागावं, त्यांच्या मंडपाला आंब्याचे तोरण लागावं. ही पारंपरिक जी पद्धत आहे जी बाबांच्या काळापासून होती ती आत्ताच आपल्या सुशील गुरूंनी जे सांगितलं महत्व ते खरोखर तसंच आहे. आणि विशेष मला अंगाला काटा आला ज्यावेळेस अध्यक्षांनी सांगितलं की त्यांच्या जीवनातल्या वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा हा बाबांच्या द्वाराला स्वतः त्यांच्या हाताने वर चढून तोरण बांधण्याचा योग आला, हे त्यांचं नशीब आहे. आणि खरोखर सांगतो, असा अध्यक्ष लाभला आमच्या शिर्डीकरांसाठी की ज्यात सर्वजण झुकून काम करताय. मी अध्यक्षांना आणि सर्व शिर्डी ग्रामस्थांना आणि ज्या माऊली ज्यांनी घरातून हे प्रभू श्रीरामाचं नाव या पानावर टाकून तोरण बनवून जे आमच्या यात्रा कमिटीकडे जमा केलं, मी त्या खऱ्या मत माऊलींचे आभार मानतो. आणि ही परंपरा आणखीन कशी दरवर्षी वाढत जाईल यासाठी आपण सर्व शिर्डीतील सर्व महिलांना, माझ्या माता भगिनींना, सर्व ग्रामस्थांना प्रत्येक कुटुंबाने एक तरी तोरण द्यावं, मी अशी यात्रा कमिटीच्या वतीने त्यांना विनंती करतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.